आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळी सणाच्या आपणास व आपल्या परिवारास खूप खूप शुभेच्छा. दिवाळीची सुरुवात ही वसुबारसेने होते. वसुबारस या दिवशी गायीची तिच्या वासरासोबत पूजा करतात. दिवाळीचा पहिला दिवा हा वसुबारसेला लावला जातो. दिवाळीची सुरुवात ही वसुबारसेने होते. रमा एकादशी आणि वसुबारस एकाच दिवशी असतं. तुमच्या घरात जर गाय असेल तर तुम्ही खूपच भाग्यवान आहात. असं म्हणतात की जिथे गाय त्या ठिकाणी विठ्ठलाचे पाय, म्हणून या दिवशी आपल्याला गायीची सेवा करायची आहे. काय आहे वसुबारसची प्रथा? दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस या दिवशी घरातील गोधनाची पूजा केली जाते. समुद्र मंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्मांच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीची पूजा केली जाते. ह्या दिवसापासून घरासमोर रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. काही स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. घरातील गाय आणि वासरू यांना आंघोळ घातली जाते. अंगाला हळद लावली जाते. त्यांच्या अंगावर नवी वस्त्रे घातली जातात. ह्या दिवशी हिंदू परंपरेनुसार गहू, मूग खात नाहीत. स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. भरपूर कृषी उत्पन्न व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे आणि सुख लाभावे म्हणून वसुबारसेची पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी घरातील तुळशीपुढे आणि दारात परिसरात पणत्या लावून रोषणाई करण्याची पद्धत आहे. अशा प्रकारे हा अत्यंत साधा आणि विधिपूर्वक करण्याचा हा दिवस आहे. दैवी कामधेनूला प्रसन्न करण्यासाठी लोक या दिवशी गायीची पूजा करतात आणि तिचे दैवी आशीर्वाद मिळवतात, कारण ती खगोलीय देवतांचे प्रतिनिधित्व करते आणि मातृत्व, प्रजनन, दिव्यता, विपुलता आणि पोषण यांच्या आशीर्वादांशी संबंधित आहे. सोमवार अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आश्विन वद्य द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जाईल. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. यंदा एकादशीलाच वसुबारस साजरा केला जाईल. वसुबारस सण कसा साजरा करतात, या दिवशी काय करावे आणि काय करू नये, वसुबारसेचे व्रत कसे करावे हे जाणून घेऊया. वर्षभरात येणारे सण उत्सवांचा राजा मानला गेलेल्या दीपोत्सवाची सुरुवात वसुबारस सणाने केली जाते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथे पशुधनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा देण्यात आला असून ती पूजनीय मानली गेली आहे. तिच्या प्रतीच्या कृतज्ञतेतून वसुबारस या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. दिवाळीचा पहिला दिवस अंधाराकडून प्रकाशाकडे तर अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा सण म्हणजे दीपावली. वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी हा दिवस दिवाळीला जोडून येतो, म्हणून त्याचा समावेश दिवाळीत केला जातो. पण वस्तुतः तो सण वेगळा आहे. मात्र देशातील बहुतांश ठिकाणी वसुबारसेपासून दिवाळीला सुरुवात होते असे मानले जाते. वसुबारस पूजन अश्विन कृष्ण पक्ष एकादशीच्या दिवशी वसुबारस आहे. आज वसुबारस आणि रमा एकादशी देखील आहे. वसुबारसेच्या दिवशी सायंकाळी गायीची आणि वासराची पूजा करतात. लक्ष्मी देवीचे आपल्या घरी आगमन व्हावे या हेतूने वसुबारसेच्या दिवशी गाय वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. सायंकाळी गाय वासराची पूजा करताना घरातील सुवासिनी गाय वासरांच्या पायांवर पाणी घालतात, हळद कुंकू आणि अक्षता वाहतात. शिवाय ज्यांच्या घरी गुरे गाय वासरू आहेत त्यांच्या घरी वसुबारसेच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. गाय वासराला कुंकू, हळद आणि अक्षता वाहिल्यानंतर त्यांना निरांजनाने ओवाळले जाते. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून तो गाय वासराला खायला दिला जातो. या दिवशी अंगणात छान रांगोळी काढून दिवाळीच्या सणाला सुरुवात केली जाते. रांगोळी आणि दिव्यांची सजावट केली जाते. दिवाळीचा पहिला दिवा आजच्या दिवशी लावला जातो. तसेच या दिवशी उडदाचे वडे, भात आणि गोडाधोडाचे पदार्थ आवर्जून केले जातात. हे पदार्थ गाय वासराला खाऊ घातले जातात. हा सण सगळीकडे अगदी उत्साहाने साजरा केला जातो आणि दिवाळीची दणक्यात सुरुवात केली जाते. या दिवशी जे व्रत करतात त्यात सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त राहून सकाळी अथवा सायंकाळी संवत्स गायीची पूजा करतात. हे सर्वात्मक व सर्व देवांनी अलंकृत अशा नंदिनी माते, तू माझे मनोरथ सफल कर अशी प्रार्थना करतात. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढून दिवाळी सणाची सुरुवात होते. या दिवशी तेलातुपात तळलेले पदार्थ आणि गाईचे दूध, तूप व ताक खात नाहीत. उडदाचे वडे, भात व गोडाधोडाचे पदार्थ करून ते गाईला खाऊ घालतात. घरात लक्ष्मी देवीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी वासरू असलेल्या गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात, हळदी कुंकू आणि अक्षता वाहतात. वसुबारस सणाचे महत्त्व.
भारतीय संस्कृतीप्रमाणे गाईला फार महत्त्व आहे. तिला माताही म्हणतात. ती सात्विक असल्याने सर्वांनी या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करावा असे म्हटले जाते. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचे या दिवशी पूजन करतात. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही असे सांगितले जाते. अशा गोमातेचे प्रथम तिच्या वत्सासहित पूजन करून दीपोत्सवाला सुरुवात होते. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.